जाऊया पुण्यामध्ये. पुण्याच्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंडळाच्या गणेश विसर्जनाची मिरवणूक सुरू झाली आहे. मिरवणुकीमध्ये सहभागी होण्यापूर्वी दगडूशेठ गणेशाची मूर्ती मंडपातून नित्य मंदिरात आणली गेली आणि तिथे गणेश मूर्तींची आरती करण्यात आली आहे. यानंतर गणेश मूर्ती विसर्जन रथावर ठेवण्यात आली आहे. ही दृश्य आपण पाहतोय पुण्यातील. मानाचे पाचही गणपतींच्या विसर्जन मिरवणुकीला सुरुवात झाली आणि त्यानंतर आता ही मूर्ती श्रीमंत दगडूशेठ गणपती हलवाई मूर्ती आता विसर्जन मिरवणुकीला सुरुवात होणार आहे. यंदा विसर्जन रथाला उमांग मलज रथ असं नामकरण केलं गेलंय. उमा म्हणजे पार्वती, पार्वती ही गणेशाची आई, तिच्या शरीरावरील मळातून जन्मलेला तो उमांग मलज असा या नावाचा अर्थ आहे.
तर पुण्याच्या श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंडळाच्या गणेश विसर्जनाची मिरवणूक सुरू झाली आहे. मिरवणुकीत सहभागी होण्यापूर्वी दगडूशेठ गणेशाची मूर्ती मंडपातून नित्य मंदिरात आणली गेली. तिथे गणेश मूर्तीची आरती करण्यात आली आहे. यानंतर गणेश मूर्ती विसर्जन रथावर ठेवण्यात आली आहे. यंदा विसर्जन रथाला उमांग मलज रथ असं या रथाचं नामकरण केलं गेलंय. उमा म्हणजे पार्वती, पार्वती ही गणेशाची आई आणि तिच्या शरीरावरील मळातून जन्मलेला तो उमांग मलज असा या नावाचा अर्थ आहे. आणि या रथातून आता दगडूशेठ हलवाई गणपती विसर्जन मिरवणूक सुरू होते. हे दृश्य आपण पाहतोय आता पुण्यातील, पुण्यातून ढोल ताशांचा हा गजर सुरू.
गणपती बाप्पा मोरया. पुढच्या वर्षी लवकर.